नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो प्रश्न आहे तो प्रश्न पहा. पाच वाट्या आणि सात ताटे यांची किंमत सहाशे पन्नास रुपये आहे. तीन ताटे आणि आठ वाट्या यांची किंमत चारशे पंचवीस रुपये आहे. तर ताटांची किंमत किती रुपये असेल असा प्रश्न आहे. आपण पाच आहे, पाच वाट्यासाठी डब्ल्यू घेतले आणि सात ताटं यासाठी टी घेतले, यांची किंमत सहाशे पन्नास रुपये आहे. हे आपण या ठिकाणी एक नंबर दिलं आणि लिहिलं त्याला. पुन्हा काय म्हणते, तीन ताटं, तीन ताटं म्हणजे तीन ताटं बघा त्याचे अगोदर लिहिले पण त्याची किंमत इकडं आहे. तीन ताटं आणि आठ वाट्या म्हणजे आपण इथं डब्ल्यू यांची किंमत किती आहे, चारशे पंचवीस एवढी किंमत आहे, चारशे पंचवीस एवढी किंमत आहे. हे आपलं समीकरण आहे. काय आहे हे समीकरण आपण दोन या पद्धतीनं लिहू शकतो. आता यापुढं काय करायचं आपल्याला, थोडंसं ह्या किमती जर सेम असत्या तर आपण काय केलं असतं, त्यांची बेरीज केली असती किंवा वजाबाकी केली असती तरी आपलं गणित आलं असतं. आता वजाबाकी केली असती तर चार आणि तीन उरला असते इथं बघा, चार आणि तीन एक मायनस प्लस झाला असतं. मग त्याच्यामुळे आपण काय करू, ह्याच्यासाठी आणखी एक आयडिया आहे की बाबा <clears throat> इकडं तीन आहे आणि इथं सात आहे है ना, तर वरच्या संख्येला पूर्ण तीन न गुणूया आणि खाल्ल्या संख्येला आपण सात न गुणूया ह्या पूर्ण अंकाला. एक चल समीकरण किंवा एक रेषीय समीकरण दहावीला आपण जर पाहिलं असेल तर त्यामध्ये ही पद्धत वापरली जाते. आता तीन न का गुणायचं ह्याचं कारण आपल्याला लवकरच लक्षात येईल. तीना पाची पंधरा, काय पंधरा. आता ही डब्ल्यू मी छोटं लिहितो, अधिक सात्रिक एकवीस टी छोटं लिहितो आणि आता ह्या तीन ह्याला गुणा, तीन शून्य शून्य, पाच त्रिक पंधरा, पंधराला पाच हातच्याला एक, सायंत्रिक अठरा, अठरा आणि एक एकोणीस. हे तीन नंबरचं, ही एक नंबर, दोन नंबर, आता ही तीन नंबर, आता सात नंबर, सातनं आता ह्या पूर्ण संख्येला आपल्याला गुणायचे आहे. सात आठ छप्पन, हे डब्ल्यू झालं, अधिक सात त्रिक एकवीस टी झालं, बरोबर सातापाच्या पस्तीस, पस्तीसला पाच उरले किती <clears throat> तीन, सात एक सात, सात दोन्ही चौदा, चौदा आणि तीन किती झाले सात आणि एक सतरा, सतरा सात हातच्याला एक, सात चोक अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस. हे समीकरण नंबर चार. आता काय करायचे आपल्याला, चार मधून चार मधून तीन वजा करायचे आहे. आपल्याला काय करायचे आहे, चार मधून तीन वजा करायचे आहे. म्हणजे कसं, छप्पन डब्ल्यू अधिक एकवीस टी बरोबर दोन हजार नऊशे पंच्याहत्तर, हे चार नंबर, आणि पंधरा डब्ल्यू अधिक एकवीस टी बरोबर एकोणीसशे पन्नास. समीकरण नंबर तीन. आपण इथं काय करतोय? वजा करतोय. काय करतोय? वजा. बरोबरला बरोबर लिहा. पाचला पाच, सातमधून पाच गेले, उरले किती? दोन. नऊ नऊ गेले शून्य, दोनमधून एक गेला, उरले किती? एक. आता टी टी इथं काहीच राहणार नाही, कारण हे पूर्णांक मायनसमध्ये गेलेत, बदललेले आहेत, कारण आपण इथं वजा करतोय. आता उरलं का आपल्याकडं? डब्ल्यू उरलं एक, है ना. सहामधून पाच गेले, उरले किती? एक उरलं. पाचमधून सॉरी पाचमधून एक गेलं, किती उरले? चार. म्हणजे आपल्याला डब्ल्यूची जर किंमत काढायची असेल तर मी इकडे करतो आता. तर काय करलं आपल्याला? डब्ल्यू बरोबर एक हजार पंचवीस भागिले एक्केचाळीस. आता आपल्याला हे गणित सोडवायचे. काय करायचे? हे गणित सोडवायचे. तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. काय अंकुश वानखेडे म्हणून यांनी कॉमेंट्समध्ये गणित पाठवलेलं आहे, त्याला गणित करून देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हालाही काही जर गणित करायचे असतील किंवा उत्तर आहेत आपल्याकडं पण सोडवता येत नसेल तर त्यासाठी तुम्ही पाठवू शकता. अंकुश वानखेडे यांनी कॉमेंट्समध्ये गणित टाकलेलं आहे. मी या ठिकाणी स्क्रीन लावलेला आहे, तुम्ही त्याला पाहू शकता. आता आपण काय केलं इथं बघा, समजून घेण्यासाठी लिहा. एक्केचाळीस दहा पंचवीस है ना, चार एक चार, चार दुनी आठ, चार एक चार बे एक बे, चार दुनी आठ, मायनस किती उरले इथं? शून्य. किती उरले? शून्य. दहामधून गेले आठ गेले, उरले दोन, वरचे पाच खाली घ्या. आता पाच न भाग घाला, पाच एक पाच, चार पंचे वीस, चार पंचे वीस. म्हणजे आपलं डब्ल्यू बरोबर काय आलं आपल्याकडं? पंचवीस. एका वाटीची किंमत किती आहे? पंचवीस आहे. एका वाटीची किंमत पंचवीस आहे. आता आपल्याला काय करायचे या ठिकाणी परत एक बार लिहायचे बाबा, पाच वाटी अधिक सात ताट बरोबर सहाशे सहाशे पन्नास, सहाशे पन्नास. तर आपल्याला एकाची किंमत पंचवीस आहे, म्हणजे काय केलं? पाच गुणिले पंचवीस अधिक सात टी बरोबर सहाशे पन्नास. किती झाले? एकशे पंचवीस अधिक सात टी बरोबर सहाशे पन्नास. बघा पाचा पाचा पंचवीस पाचशे सव्वाशे. आता काय झालं आपल्याकडं? सात टी बरोबर सहाशे पन्नास मायनस एकशे पंचवीस. बेरजीमधला आहे, ज्यावेळेस बरोबर ह्या साईडला जाईल त्याची काय होईल? वजाबाकी होईल. सात टी बरोबर दहामधून पाच गेले, किती उरले? पाच उरले. इथं उरले उसना दिल्यामुळे उरले दोन, किती? एक, चार उरले. चारमधून दोन गेले, उरले किती? दोन. सहामधून एक गेला, उरले किती? पाच. सहामधून एक गेला, उरले किती? पाच. सॉरी, इथं किती उरला? पाच. आता आपल्याला टीची किंमत काढायची आहे. टी बरोबर पाचशे पंचवीस भागिले सात भागिले सात. बघा बरं आता आता परत याला भाग घालून बघा. इथं मी इकडं भाग घालतो कारण इकडं जागा कमी पडणार आहे. तर सात भागिले पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, साती साती एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास. उरले किती बघा इथं. हातच्या घेतला पाचमधून हातच्या घेतला बारा झाले, बारामधून नऊ गेले, उरले किती? तीन. पाचमधून हातच्या दिल्यामुळे उरले किती? चार. चार चार गेले शून्य, वरचा पाच खाली आले, साता पाचा पस्तीस. म्हणजे टी बरोबर पंच्याहत्तर ही आपली किंमत आली. टी बरोबर पंच्याहत्तर इतकी किंमत आहे. टी बरोबर पंच्याहत्तर ही आपल्याला किंमत आहे. अंकुश, जी टीची किंमत आहे पंच्याहत्तर, तर एका ताटाची किंमत पंच्याहत्तर आहे आणि एका वाटीची किंमत पंचवीस आहे. याच्या आधारे आपण ते गणित सोडवू शकतो किंवा ते आपल्याला गणित कळू शकतं. तुम्ही आणखी जर प्रॅक्टिस केलात तर तुम्हाला आणखी सोपं जास्त जाईल, कारण कागद असल्यामुळं मला थोडंसं मर्यादा आहेत आणि छोटंसं गोंधळ झाल्यासारखं वाटतंय.